नमस्कार. आज आपण एका अशा धाडसी, नाट्यमय घटनेबद्दल बोलणार आहोत ज्याने इतिहासाला अक्षरशः कलाटणी दिली.
हो, अगदी. छत्रपती शिवाजी महाराजांची सोळाशे सहासष्टची आग्रा भेट आणि तिथून त्यांची झालेली अम, अविश्वसनीय सुटका.
बरोबर. या घटनेने खूप काही बदललं. आपण यावर सखोल चर्चा करणार आहोत.
नक्कीच. आणि यासाठी आपल्याकडे वेगवेगळे स्रोत आहेत. म्हणजे बघा, मोगलांची स्वतःची रोजनिशी, ज्याला अकबरात म्हणतात.
हा, त्यांच्या दरबारात काय घडलं याचा नोंदी.
अगदी. मग आहेत राजस्थानी पत्र, जी राजपूत प्रतिनिधींनी आग्र्याहून पाठवली होती.
ओके.
नंतरच्या काळात लिहिलेल्या मराठी बखरी आहेत, जशी सभासद बखर, आणि कवी भूषणसारख्या समकालीन कवींच्या रचनासुद्धा.
आणि अर्थातच आधुनिक इतिहासकारांचं विश्लेषण.
हो तर.
तर मग या सगळ्यांच्या आधारे आपण काय समजून घेणार आहोत? म्हणजे महाराज आग्र्याला का गेले, तिथे नक्की काय झालं आणि ती सुटका, त्याच्याबद्दलच्या वेगवेगळ्या कथा काय आहेत?
बरोबर, हेच आपलं उद्दिष्ट आहे. सुरुवात करूया, महाराज आग्र्याला गेलेच का?
हां, तिथून सुरू करूया. काय पार्श्वभूमी होती?
तर गोष्ट आहे सोळाशे पासष्टची. मिर्झा राजे जयसिंग यांनी दख्खनमध्ये मोठी मोहीम उघडली होती.
आणि त्यात त्यांना यशही मिळालं.
हो, त्यानंतर झाला पुरंदरचा तह आणि याच तहाचा एक भाग म्हणून महाराजांना औरंगजेबाच्या दरबारात हजर राहण्याचं आमंत्रण आलं.
कशासाठी, म्हणजे काही विशेष कारण?
औरंगजेबाचा पन्नासावा वाढदिवस होता बारा मे सोळाशे सहासष्टला. त्यानिमित्ताने हे आमंत्रण होतं.
पण महाराज तयार कसे झाले? धोका तर होताच.
होता, पण मिर्झा राजे जयसिंग आणि खुद औरंगजेबानेही त्यांना सुरक्षित परत पाठवण्याचं वचन दिलं होतं. आणि मग एप्रिल सोळाशे सहासष्टमध्ये महाराजांनी हे आमंत्रण स्वीकारलं.
आणि अ, ते संभाजी महाराजांना घेऊन अकरा बारा मेच्या सुमारास आग्र्याला पोचले.
बरोबर.
पण तिथे पोचल्यावर जे स्वागत व्हायला हवं होतं तसं झालं नाही असं ऐकतो आपण.
अजिबात नाही. एका स्वतंत्र राजासारखं स्वागत नव्हतं ते. एका सामान्य मुन्शीने, एका अधिकाऱ्याने त्यांचं स्वागत केलं.
अरे देवा! आणि दरबारात?
दरबारात तर अजूनच अपमानजनक वागणूक मिळाली. ज्या सरदारांना महाराजांनी पूर्वी युद्धात हरवलं होतं, त्यांच्या रांगेत मागे उभं केलं गेलं.
हा तर सरळ सरळ अपमान झाला. महाराजांनी काय प्रतिक्रिया दिली?
महाराज प्रचंड संतापले. त्यांनी तिथेच भर दरबारात आपली नाराजी स्पष्ट शब्दात व्यक्त केली.
मग याचा परिणाम?
परिणाम असा झाला की औरंगजेब आणखी चिडला. त्याने महाराजांना त्यांच्यासाठी नेमलेल्या हवेलीतच नजरकैदेत ठेवलं. कडक पहारा बसवला. म्हणतात की जवळजवळ हजार सैन्य होते.
म्हणजे एका अर्थाने कैदच झाली ती.
अशा परिस्थितीत महाराजांनी काय केलं? शांत बसले?
छे, महाराज शांत बसणाऱ्यांपैकी नव्हतेच. त्यांनी लगेच परिस्थितीचा अंदाज घेतला आणि एक योजना आखली. त्यांनी काय केलं? आजारी असल्याचं नाटक सुरू केलं.
आजारी? अच्छा.
हो, आणि याच काळात त्यांनी अत्यंत हुशारीने बाहेरची माहिती मिळवायला सुरुवात केली.
काही पहारेकरी, काही अधिकारी, पोस्टमास्टर यांच्याशी संपर्क साधला.
म्हणजे पहारे असताना सुद्धा? हो, हेच तर त्यांचं कौशल्य होतं. त्याचबरोबर त्यांनी औरंगजेबाकडे एक विनंती केली.
कोणती विनंती?
की माझ्यासोबत आलेले जे काही लोक आहेत, सैनिक, अधिकारी, त्यांना परत दख्खनला जायची परवानगी द्यावी.
आणि औरंगजेबाने दिली परवानगी?
त्याला एक दिली.
हम्म.
त्याला वाटलं असेल की बरं आहे, शिवाजी एकटा पडेल, अजून कमकुवत होईल. पण महाराजांचा विचार वेगळा होता. त्यांचे लोक जवळच्याच गावांमध्ये, शहरांमध्ये जाऊन थांबले.
म्हणजे पुढे कदाचित मदतीला येतील ह्या हिशोबाने.
अगदी शक्य आहे. तर हे सगळं एकीकडे सुरू होतं, आजारपणाचं नाटक, लोकांना परत पाठवणं, आणि मग आली ती रात्र, सतरा किंवा अठरा ऑगस्ट सिक्स्टीन सिक्स्टी सिक्स.
सुटकेची रात्र. याबद्दलची सर्वात प्रसिद्ध कथा म्हणजे ती मिठाईच्या पेटाऱ्यांची.
हो, तीच कथा सगळ्यात जास्त लोकप्रिय आहे. आजारपणातून बरं वाटावं म्हणून महाराज रोज मिठाई आणि फळांचे मोठे पेटारे गोरगरीब साधू, फकीर यांना दान म्हणून पाठवू लागले.
हां.
सुरुवातीला पहारेकरी ते पेटारे अगदी बारकाईने तपासायचे, पण रोजचंच काम झाल्यावर तपासणी ढिली झाली.
आणि मग या संधीचा फायदा घेतला.
बरोबर. एके दिवशी महाराज एका पेटाऱ्यात आणि संभाजी महाराज दुसऱ्या पेटाऱ्यात बसून बाहेर पडले. आतमध्ये त्यांची जागा घेण्यासाठी त्यांचे विश्वासू हिरोजी फर्जंद महाराजांचे कपडे घालून झोपले.
पहारेकऱ्यांचा संशय टाळण्यासाठी.
हो, आणि नंतर हिरोजी फर्जंद पण तिथून निसटले. या पेटाऱ्याच्या कथेचा पहिला उल्लेख तीन सप्टेंबर सोळाशे सहासष्टचा एका राजस्थानी पत्रात सापडतो.
पण ही एकच कथा नाहीये, बरोबर? काही वेगळे पुरावे पण आहेत.
आहेत ना. एक खूप महत्वाचा पुरावा म्हणजे नरवरच्या फौजदाराचा तेवीस ऑगस्ट सोळाशे सहासष्टचा अहवाल.
त्यात काय म्हटलंय?
त्यात असं म्हटलंय की शिवाजी आणि त्याचे काही घोडेस्वार संध्याकाळच्या वेळी नरवरच्या चौकीवरून गेले. जेव्हा त्यांना विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही शिवाजीचे सेवक आहोत आणि प्रवासाचा परवाना दाखवला.
अच्छा.
त्यातल्या एकाने आपलं नाव शिवा असं सांगितलं, पण त्या फौजदाराला काही संशय आला नाही. ही गोष्ट पेटाऱ्याच्या कथेपेक्षा वेगळी शक्यता दाखवते.
म्हणजे नक्की कसं निसटले याबद्दल थोडी अनिश्चितता आहे.
हो, थोडी आहे. आणि मुघलांच्या ज्या अधिकृत नोंदी आहेत, म्हणजे अखबारात, त्यात तर फक्त एवढंच लिहिलंय की शिवाजी अनाकलनीयपणे पळून गेला.
तपशील नाही दिला.
नाही, फक्त त्याच्या तंबूत शिरस्त्राण, आरसा आणि जोडे सापडले असं म्हटलंय. पण गंमत म्हणजे सभासद बखर, जेधे शकावली, कवी भूषण यांच्या कविता यांसारख्या समकालीन साधनांमध्येही या घटनेचं वर्णन आहे.
म्हणजे लोकसाहित्य आणि काव्य हे सुद्धा इतिहासाचे महत्वाचे स्रोत ठरू शकतात.
नक्कीच, ते आपल्याला वेगळा दृष्टिकोन देतात.
या सुटकेचे परिणाम काय झाले? औरंगजेबावर काय परिणाम झाला?
औरंगजेब त्याला तर प्रचंड मोठा धक्का बसला. त्याची खूप नाचाकी झाली. त्याने महाराजांना पकडण्यासाठी देशभर शोधमोहीम सुरू केली, पण उपयोग झाला नाही.
महाराज निसटले ते निसटलेच.
हो, अनेक अडचणी पार करत, वेषांतर करून, वेगवेगळ्या मार्गांनी प्रवास करत अखेर अठरा ऑक्टोबर सोळाशे सहासष्ट पर्यंत महाराज राजगडावर सुखरूप पोहोचल्याची बातमी जयसिंहाच्या छावणीत पोहोचली.
आणि या घटनेचा महाराजांच्या प्रतिमेवर आणि मराठ्यांच्या भविष्यावर काय परिणाम झाला?
महाराजांची प्रतिमा तर कैक पटीने उंचावली. एक अजेय, अत्यंत बुद्धिमान, ज्याला कोणी हरवू शकत नाही असा राजा. स्वातंत्र्याचं प्रतीक बनले ते.
आणि यामुळे सोळाशे चौऱ्याहत्तरच्या राज्याभिषेकाला एक प्रकारे बळ मिळालं असेल, नाही का?
अगदी. या घटनेने मराठ्यांचं मनोधैर्य खूप वाढवलं. साम्राज्याच्या स्थापनेसाठी ही घटना खूप महत्वाची ठरली.
खरंच, महाराजांची आग्रा भेट आणि सुटका ही त्यांच्या धैर्याची, मुत्सद्देगिरीची आणि स्वातंत्र्याच्या तीव्र इच्छेची एक विलक्षण कहाणी आहे.
हो, आणि हेही लक्षात घेण्यासारखं आहे की एकाच घटनेबद्दल इतक्या वेगवेगळ्या कथा कशा तयार होतात. पेटाण्यांची कथा लोकप्रिय आहे, पण नरवरचा अहवाल वेगळंच काहीतरी सांगतो.
बरोबर, हे आपल्याला इतिहासाकडे बघण्याचं एक व्यापक दृष्टिकोन देतं.
अगदी. म्हणजे जेव्हा अधिकृत नोंदी आणि लोकांच्या आठवणी, कथा किंवा काव्य यामध्ये फरक असतो, तेव्हा त्यातून त्या घटनेबद्दल किंवा व्यक्तीबद्दलची आपली समज अधिक गुंतागुंतीची आणि खरी बनते.
आणि हाच एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का, की स्थानिक भाषेतील साहित्य किंवा लोककथा ज्या अधिकृत इतिहासापेक्षा वेगळ्या असू शकतात, त्या आपल्याला काही वेगळं सत्य सांगू पाहतात का, किंवा इतिहासाचे वेगळे पैलू?